आपण सर्वजण जे जीवन जगतोय तर ते जीवन खरंच चांगलं आहे हे पाहतोय का? कधी कधी थांबून पाहिलोय का किंवा स्वतःला विचारले का की बाबा जे जीवन मी जगत आहे ते व्यवस्थित आहे का? कारण आपल्या सगळ्यांना हेच सांगितलेलं आहे की मनुष्य जीवन ज्यावेळेस भेटतोय तर त्यांच्या जीवनामध्ये पैसा, बायको, लेकरं आणि जॉब किंवा व्यापार हे सर्वात मोठं काम आहे आणि तेच जे करणार तेच खऱ्या प्रमाणात किंवा खऱ्या अर्थाने जीवन जगतोय असं आपल्याला एक प्रोग्रामिंग दिलेली आहे. आणि ही जी समाजाने बनवलेला जो ढाचा आहे त्या ढाचेवरती चालणं आपलं जीवन झालेलं आहे आणि आपण ते ओळखत नाहीये जे ओळखायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ते खरं ओळखत नाहीये जे ओळखायला पाहिजे आणि हे आपल्यापासून मिस होतं आणि ते मिस होतं आणि ते मिस झाल्यामुळे आपल्याला ती खरी संतुष्टता आणि खरी शांती भेटत नाहीये किंवा खरा जीवन काय आहे ते समजत नाहीये आणि आपण असंच भटकत जातो. त्या खऱ्या जीवनाला ओळखणं हेच खरी मनुष्याचं लक्ष आहे. जोपर्यंत आपल्याला तो खरा अर्थ समजत नाहीये किंवा जोपर्यंत आपल्याला मनुष्याचं मुख्य लक्ष काय हे समजत नाहीये तोपर्यंत आपलं जीवन असंच येणार आणि असंच जाणार. आपल्या सर्वांना हेच वाटतंय की ज्या जो जीवन आपल्याला भेटलेलं आहे त्या जीवनामध्ये काही काही एक समाजाने बनवलेलं एक ढरा आहे, तुम्हाला ते तुमच्या समोर ठेवतो आणि ते बघा असंच आहे आहे का? तर पहिला पहिला एक सिस्टीम बनवलेली आहे किंवा ज्यावेळेस तुम्ही छोटे असता त्यावेळेस शाळेला जायला पाहिजे आणि ज्यावेळेस तुम्ही कॉलेजला जाता त्यावेळेस थोडंसं शिक्षण घ्यायला पाहिजे. शिक्षण घेणं खूप चांगली गोष्ट आहे, परंतु काही जणांच्या डोक्यामध्ये हे आहे की कॉलेजमध्ये गेलो तर तुम्ही एन्जॉय करायला पाहिजे. आता ते एन्जॉय तुम्हाला काय करायला आहे आणि काय करता आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण कॉलेजमध्ये गेल्यानंतर काय एन्जॉय करतो. पहिली गलती इथंच होत असते आपल्याकडून की बाबा कॉलेजचा पर्पज एक होता परंतु आपण दुसरंच काहीतरी करत गेलो, ज्याच्यामुळे जो खरा पर्पज आहे ते मागेच राहून गेला. आणि सोबत सोबत त्याच्यानंतर थोडा मोठा झाला काहीतरी करून मग त्याला जॉब वगैरे भेटली. मग जॉब भेटली की लगेच त्यांच्या घराकडून एक प्रेशर येते की बस चला आता मुलगा मोठा झालेला आहे, त्याचं लग्न करूया. मग तो लग्नाच्या मागे जातो आणि तो लग्न करतो. आणि थोड्या वेळानंतर लगेच आणखी एक प्रेशर येतो की चला तुमचं लग्न झाले आता लगेच लेकरं चालू व्हा. अशा प्रकारे आपण करत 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 या समाजाच्या ढाचा ढाच्यामध्ये किंवा जो समाजाने बनवला जो ढाचा आहे त्या ढाच्यामध्ये आपण जाऊन अटकतो आणि आपण खरं जीवन काय हे समजून घेतच नाहीये. आणि ज्यावेळेस आपल्याला खरं जीवन काय समजत नाहीये तर आपण आपल्याला दुःखामध्ये अशांतीमध्ये प्राप्त करतो किंवा त्याच्यामध्ये आपण स्वतःला पाहतो. आणि ज्यावेळेस आपण त्या अज्ञानामध्ये त्या दुःखामध्ये स्वतःला पाहतो त्यावेळेस आपलं अस्तित्व किंवा आपलं जीवन खूपच दुःखदायी आपल्याला दिसून येतं. परंतु अहंकार परत ते मान्य करू देत नाही की आपलं काहीतरी गलत होतंय. अहंकाराला आणखीन काहीतरी काहीतरी नवीन नवीन गोष्टीमध्ये आपल्याला बिझी करतो आणि आपण आणखी भटकत जातो. अशा प्रकारे आपलं जीवन चाललेलं आहे. तरी एवढंच सांगायचं आहे आपल्याला की सगळे जणांना किंवा सगळ्यांना हे जाणून घेणं जरुरी आहे की खरं जीवन काय आहे, खरं अस्तित्व काय आहे, खरं स्वतःचा परिचय काय आहे हे ओळखून घेणं खूप जरुरी आहे. जोपर्यंत आपण स्वतःला ओळखणार नाहीये तोपर्यंत बाहेरच्या दुनियेमध्ये चांगल्या प्रकारे आपण जीवन जगू शकणार नाहीये. परत हेच म्हणणं आहे की आपल्या सर्वांना खरी खरी गोष्ट काय किंवा खरं जीवन काय आहे हे ओळखणं खूप जरुरी आहे. ओळखून घेऊया. धन्यवाद. Thank you.